आजचा गरजू विद्यार्थ्यांसाठी दप्तर वाटपाचा जो कार्यक्रम आहे, त्यासाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बढे सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या संस्थेचे डायरेक्टर सन्माननीय जी टी बढे सर, रमेश दादा सरोदे आणि डॉक्टर बी एम पाटील सर, तसंच आप- आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ वंदनाताई पाटील यांनी प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. थोडक्यात तुम्हाला प्रस्तावना सांगते. सूचना तुम्ही हेडिंग वाचलंय. तर आपल्या शासनाकडून नेहमी आव्हान असतं की प्रत्येक विद्यालयातील गरजू होतकरू विद्यार्थ्यांना दानशूर लोकांनी काही ना काही भेट द्यायला पाहिजे, जी की त्यांच्या शैक्षणिक कामासाठी उपयोगी पडेल. आणि यासाठी आपल्या लेवा समाज युवक सेवा मंडळाचे जे डायरेक्टर आहेत सन्माननीय जी टी बढे सर यांची मुलगी आणि जावई हे पुण्याला राहतात, स्वप्नील जनार्दन बोंडे आणि रश्मी स्वप्नील बोंडे. तर यांनी तुमच्यासाठी खास भेटवस्तू पाठवलेली आहे दप्तर म्हणून. आलं का लक्षात? कुठे राहतात ते? पुण्याला. पण त्यांची या मातीशी नाळ जोडलेली आहे, इथल्या वरणगावच्याच आहेत त्या, यांची मुलगी असल्यामुळे. आणि त्यांना असं वाटलं की आपल्या परिसरातील होतकरू मुलांना काहीतरी मिळायला पाहिजे शैक्षणिक साधनं, म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांकडे ही कल्पना मांडली की मला असं काहीतरी द्यायचं आहे, तर मला तुम्ही काहीतरी सुचवा. मग सरांनी सुचवलं की आपल्या या शाळेतील विद्यार्थ्यांना आपण अशा अशा प्रकारची भेटवस्तू देऊ शकतो आणि ती योजना त्यांनी अंमलात आणली आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सादर करत आहोत. आपल्याशी हितगुज करण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या विद्यालयाच्या वंदनाताई पाटील यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याशी हितगुज साधावं.
आजचा आपला कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या लेवा समाज युवक सेवा मंडळचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय श्री चंद्रकांत हरिबडे सर, संस्थेचे आदरणीय संचालक जी टी बडे सर, आदरणीय संचालक रमेश सुरोदे सर, तसेच आदरणीय संचालक बी एम पाटील सर आणि उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आम्ही चार पाच दिवसापासून सांगतो आहे की शासनाकडनं गरजू विद्यार्थ्यांची नावं येणार आहे. आपले पाचवी ते दहावीचे नावं हे शासनाकडे असतातच, त्यातील जे गरजू विद्यार्थी आहे त्यांचे नावं आले, त्यानुसार आपण आव्हान करतो. मॅडमने तुम्हाला सांगितलं की दानशूर व्यक्ती या काहीतरी वस्तू देत असतात. त्यानुसार आपल्या संस्थेचे आदरणीय संचालक जी टी बडे सर यांची मुलगी सौरश्मी स्वप्नील बोंडे तसेच त्यांचे मिस्टर स्वप्नील जनार्दन बोंडे या दानशूर व्यक्तींनी आपल्या गरजू विद्यार्थ्यांना जे दप्तराचं वाटप केलं आहे त्यासाठी आमची संस्था तसंच आमच्या विद्यालयातर्फे आम्ही सर्व शिक्षक शिक्षकेतर वृंद त्यांचे कायम आभारी आहोत. त्यांच्या ऋणात आम्ही राहू इच्छितो. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला दप्तर मिळालं आहे, कशासाठी मिळालं बेटा? कशासाठी मिळालं? वह्या आणि पुस्तके ठेवण्यासाठी. आणि तुम्हाला अभ्यास सुद्धा करायचा आहे त्याबरोबर. आणि दिलेली वस्तू ही घरी जाऊन आपल्या आई वडिलांना सांगा, कोणी दिली, कशातून मिळाली तुम्हाला, त्यात हे सर्व आपल्या घरी सांगायचं आहे व्यवस्थितमध्ये. बाकी बाकीचे जे विद्यार्थी आहेत, जे चार पाच नावं ॲबसेंट होते म्हणून आम्ही त्यांची नावं घेतलेले नाही आहे, त्यांना ते दप्तर नंतर वितरित केले जातील. अशाच अजून काही जे गरजू विद्यार्थी आहे तसे राहिलेले असतील, त्यांना काही ज्या दुसऱ्या गोष्टीची आवश्यकता असेल, तसेच आम्ही पुन्हा काही व्यक्तींना आवाहन करणार आहोत, तशा वस्तू आपल्या शाळेला मिळतील. तसेच आज आपलं शासनातर्फे जे वृक्ष रोपण होतं त्यातून आपण जवळजवळ अडतीस ते चाळीस वृक्ष लावलेले आहे आणि आज संस्थेच्या माध्यमातून संस्थाचालक आल्यामुळे आपण आज काही वृक्षांचं वृक्षारोपण केलेलं आहे. त्यामध्ये आपण आज बेलाचे वृक्ष लावले, वडाचे वृक्ष लावले आणि तसेच आपण आधी सुद्धा कडुनिंबाचे वृक्ष, आंब्याचे वृक्ष, करंज ही विविध रोपं आपण लावलेली आहे. हे ते नुसती रोपं आपल्याला लावायची नाही आहे बेटा. आम्ही तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही आणि तुमची माता यांचं नाव त्या वृक्षाला द्यायचं आणि त्याचं संगोपन कोणाला करायचं आहे? तुम्हाला. वर्षभर संगोपन करून नुसतं झाडं लावून सोडायचं नाही आहे, तर त्याची जपणूक करणं आणि ते जगवून त्याला वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. पुन्हा एकदा शाळेच्या माध्यमातून तसेच संस्थेच्या माध्यमातून मी जे ज्यांनी आपल्या दानशूर व्यक्तींनी जे आपल्याला दिलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळ वरणगाव द्वारा संचलित हरिकिटकूर बडे प्रा माध्यमिक विद्यालय पिंपळगाव खुर्द या विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना दानशूर व्यक्तींनी काही शासनाच्या धोरणानुसार दप्तर देण्याचे नियोजन केलं होतं. शासनाच्या आदेशानुसार ज्या विद्यार्थ्यांचे नाव आले त्या विद्यार्थ्यांना आज दप्तर वाटप आहेच. या प्रसंगी उपस्थित संस्थेचे संचालक आदरणीय गणेश बडे, त्याचप्रमाणे रमेश सरोदे, आदरणीय संचालक बी एम पाटील सर, मुख्याध्यापक आदरणीय सौ वंदना भागवत पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम आहे, आज शासनाच्या धोरणानुसार जी शासनाने तुमची नावं निश्चित केली त्यांना आज दप्तर वाटप करण्यात आलं. आणि विशेष म्हणजे हे काही ग्रामस्थ किंवा दानशूर व्यक्तीकडून ते मिळून ते आपल्याला वाटप करण्यात आलं. तर पुण्यातील आमचे जावई म्हणा स्वप्नील जनार्दन बोंडे व मुलगी रश्मी स्वप्नील बोंडे यांनी हा दानशूरपणा दाखवला आणि त्यांना न विनंती करताना त्यांनी स्वतःहून त्यांचे विचार मांडले की काहीतरी द्यायचं आहे तर काय द्यायचं म्हणून त्यांनी विचारणा गणेश भैयांना केली. त्याप्रमाणे हे दप्तर तुम्हाला देण्यात आले. त्याचप्रमाणे शासनाच्या धोरणानुसार झाडे लागवा लावा झाडे जगवा अशा धोरणानुसार आज आपल्या महाविद्यालयातर्फे शिक्षकांनी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनी आजपर्यंत जवळजवळ अडीच ते चाळीस झाडे लावलेली आहेत. आजसुद्धा आम्ही काही संचालक लोकांनी काही झाडे लावलेली आहेत. तर हे झाडे लावणे आणि टिकवणे हे सर्व महत्त्वाची गोष्ट असते. शासनाच्या धोरणानुसार हा स्तुत्य उपक्रम आपण राबवत आहात, त्याबद्दल मी अभिनंदन. आणि त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना आज दप्तर मिळालं आहे, असे अनेक शासकीय धोरणं असतात, त्या धोरणानुसार जे गरजू विद्यार्थी असतील की त्यांना समजा बऱ्याचशा गोष्टीची आवश्यकता असते की ते पुढं करू शकत नाही. त्यापुढे आम्हीसुद्धा असा प्रयत्न करू की काही ग्रामस्थांकडून काही विद्यार्थ्यांना काही देता येईल का. तसंच शासनाच्या धोरणानुसार आमच्या सल्ल्यानुसार आम्ही काही काही योजना जशा येतील तसं विद्यार्थ्यांना देऊ. आणि आपण हे दप्तरमध्ये जे पुस्तक वह्या ठेवणार आहात त्याचा ठेवून कशासाठी आहे ते दप्तर वह्या पुस्तक ठेवण्यासाठी, तर त्याचा उपयोग करून आपण जास्तीत जास्त अभ्यास करून या शाळेचा नावलौकिक मिळवा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.